माझं तुम्हाला मतदारसंघ म्हणून सांगत नाही, मी जरी बाजूला असलो परंतु घटना इतकी दुर्दैवी आहे की अगदी ज्याला आपण म्हणतो की मी माझ्यासोबत काही समाज बांधव आले, मी दुसऱ्या सकाळी भेटलो, त्यांना म्हटलं की मला फक्त अर्धा आपण निघू. इतक्या या जनमानसामधल्या समाजमनामध्ये ही खदखद आहे. ही खदखद तुम्हाला सांगतो की या नराधमाला पोलीस प्रशासन असेल, शासन असेल आणि न्यायालयाच्या बाबतीत कुठलीही गय केली जाणार नाही. याला कुठल्याही प्रकारे याला आपण म्हणतो की जे जे करावं लागेल त्यातले निष्णात जे वकील असतील त्यांची नियुक्ती करून मी तुम्हाला सांगतो की या संदर्भात जोपर्यंत या आमच्या भगिनीला न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा कुठल्याही घटना घडल्या असतील त्या घटनेचा जाहीरपणे निषेधच असला पाहिजे. आणि मी तुम्हाला या निमित्तानं सांगेन की आपण सर्वांनी एक शेवटी ही लढाई आता कागदावरची आहे. त्या जर आपल्या भगिनीला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल, जे शेवटी संविधान आहे, जे कायदा आहे, सरकार, न्यायालय ही जी प्रक्रिया आहे ती आता कागदावरची लढाई आहे. मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या कागदावरच्या लढाईमध्ये मी देखील आपल्या सोबत राहील. जिथं कुठे गरज पडली तर मला सांगा, मी अगदी सगळी कामं सोडून तुमच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये जिथं जिथं लागेल की कोर्टात वकील उभी करायची असतील, तुम्हाला जर अजून एखादा वकिलावर विश्वास कमी अधिक असेल तुम्ही सांगा की आम्हाला हा प्रायव्हेट वकील उभा करायचा आहे. तुम्हाला काय वाटेल ते लागेल ती मदत करण्यासाठी आम्ही सरकारच्या वतीने सोबत राहू. खरं तर तुमच्या मनातले संकट हे अगदी कोणाही परिवारासोबत घडलं असेल, ती ती काय एकाच घरातली ती आमची बहीण नाही, ती सर्व ज्या गावातल्या एवढ्या भगिनी आज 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 इतक्या सगळ्या रस्त्यावर आल्या. काही तुम्हाला बघा या संदर्भात ताई ठीक आहे, ताई बघा बघा मी तुम्हाला तुमच्या
त्या व्यक्तीने कबुली करायची खरंच का नाही? त्या व्यक्तीने कबुली करायची, त्या व्यक्तीने कबुली करायचे, त्याकडे काय एव्हिडन्स आपली जायचे, आपले न्याय कवा भेटी यांना उत्तर द्या. बाकी नाही. आम्हाला आतापर्यंत फक्त उडवाउडीचे उत्तर मिळाले. आम्ही लवकरात लवकर करू, आम्ही करतोय, आम्ही कागदानुसार करतोय.
तुमच्या ऐका
काही त्रास नाही अजून.
मी
चौथा दिवस उरला आहे.
मी बोलतो आणि आपल्या आता नाही भाऊ, एक मिनिट सांगतो. कसं आहे, तुम्ही शिकले शिकेल पोरं शेतात आणि शेवटी हा सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळ्यांमध्ये.
विधिज्ञांकडे ही केस आपण त्या ठिकाणी सोपवावी यासाठी मी सुद्धा उद्या सकाळी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेईन.
नाही, आम्हाला आम्हाला पाहिजे तो इथे पाहिजे, आमच्या समोर पाहिजे, समोर पाहिजे.
थांबा थांब, मीडिया
हा, कठोर कायदा त्याचे कपडे नुसते झाले पाहिजे सगळ्यांसमोर.
बघा, मी तुम्हाला हेच सांगते, कायदे आहेत, परंतु ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्या अनुषंगाने त्या ठिकाणी
फाशीला घाबरत नाही ना मॅडम, फाशी फाशीला कोणीच घाबरत नाही ना, म्हणून तरी असे गुन्हे परत परत होत आहे ना.
थांबा, बोलू नका तुम्ही.
फाशीला घाबरले असते तर असे गुन्हे झाले असते का वापस वापस?
काही मी समजू शकते, तुमच्या भावना मी समजू शकते. काय काय जसं मगाशी समोर आला कापून काढू अशी तीव्र भावना तुमच्यासाठी, परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जे आपल्याला करता येईल त्या पद्धतीने पोलीस प्रशासन हे सगळं काम करतायत.
कापा ना, याशिवाय चालणार नाही ना. या गोष्टीला आळा घालला गेला पाहिजे.
देवाभाऊचं या केसवरती लक्ष आहे. संबंधित एस पी बाळासाहेब पाटील यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. डी वाय एस पी स्वतः या केसवरती केसचा पुन्हा आणखी काय एव्हिडन्स वगैरे भेटतात का त्याच्यासाठी त्याचाही तपास चालू आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये चार्जशीटही लवकर दाखल केली जाईल आणि त्याचबरोबरीने केस स्ट्रॉंग करण्यासाठी सबळ पुरावे जे लागतात ते पुरावे सुद्धा पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतील आणि या
चला सरकार.
चिमुकली.